नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक विशेष कार्यक्रम घेऊन या ठिकाणी आलो आहोत. नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे. येत्या दोन डिसेंबरला मतदानाचा दिवस आहे आणि त्या अनुषंगाने दहा तारखेपासून नामनिर्देशन अर्ज दाखल करणे सुरू झाले आहे ती प्रक्रिया. परंतु दहा तारखेपासून आजची चौदा तारीख, गेल्या चार दिवसात एकही नामनिर्देशन अर्ज नगरपालिकेत दाखल झालेला नाही. यावरून असे दिसून येते की भाजप आणि काँग्रेस हे जे दोन मुख्य पक्ष आहे यांना उमेदवार घोषित करणे ही म्हणजे तारेवरची कसरत दिसून येत आहे. अजूनही त्यांनी आपले उमेदवार घोषित केलेले नाही. तर आज आपण आलेलो आहोत उमरेडच्या या भाजी मार्केटमध्ये. या ठिकाणी जे लोक आहेत, उमरेडचे नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की कुठला कुठला पक्ष कोणत्या उमेदवाराला संधी देऊ शकतो आणि कोण नगराध्यक्ष म्हणून उमरेड नगराची धुरा सांभाळू शकतो. चला तर आपण जाणून घेऊया. सध्या आता भाजप आणि काँग्रेसमध्ये जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांची नावं सुरू आहेत त्यापैकी कुठली अशी नावं आहेत जे जास्त चर्चेत आहेत?
भाजपकडून श्री दिलीप भाऊ सोनटक्के यांच्या मिसेस आणि हजार हजारे काँग्रेसकडून इटनकर ताईच्या नाव सुरू आहे आणि बी जे पीकडून हजारे आणि कारू यांचे नाव सुरू आहे.
काँग्रेसकडनं काय वाटते, कुणाला संधी देऊ शकते पक्ष
हे पक्षाच्या हातात आहे, आपण काही सांगू शकत नाही याच्यात.
आणि काँग्रेसकडे?
पक्षांनी सगळ्यांना सांगून ठेवलं का काम करा म्हणून, त्यामुळे काही सांगता नाही.
अच्छा,
पक्ष जे देईल सगळे सर्व आपले काम करेल.
ठीक आहे, धन्यवाद. नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याचा पाचवा दिवस, उद्या शनिवार आणि परवा रविवार, म्हणजे ते नामनिर्देशन अर्ज घेणं बंद राहील आणि त्यानंतरचा जो सोमवार आहे तो दुपारी तीन वाजेपर्यंतच अर्ज दाखल केले जाणार आहे. तेव्हा सतरा तारखेला तर हे सगळं उघड होईलच, सगळे पत्ते खुले होतील की कोणाला कुठली उमेदवारी मिळेल, कोण नगराध्यक्षासाठी दावेदार असेल आणि कोणाला म्हणजे जे काही नगरसेवक आहे त्यांचे तेरा प्रभागामधून सत्तावीस नगरसेवक, तर ते दोन्ही पक्ष आणि इतरही पक्ष आपले उमेदवार त्या दिवशी निश्चित करतील. आपण पुढे जाऊया, पुन्हा काही ठिकाणी नागरिकांकडून जाणून घेऊया. नाव,
अं, मीना राजू रायपूरकर.
कुठल्या प्रभागात राहता तुम्ही
चार क्रमांक प्रभाग क्रमांक बुधवारी नगर परिषद जवळ.
आणि एरिया कोणता आहे तो? काय वाटतंय नगराध्यक्ष पदासाठी?
आता पहा, आपल्याला उमेदवार कसं पाहिजे, जो काहीतरी गरिबांसाठी काही करेल बा, अशा पद्धतीचा उमेदवार पाहिजे आपल्याला. आता श्रीमंत गरीब याच्यात आपल्याला काही प्रश्नच नाही तो, पण जनतेसाठी काही करू शकते असा उमेदवार पाहिजे. आता कोण आहे तो आपण सांगू नाही शकत.
म्हणजे जो जनतेच्या हिताचं रक्षण करेल, त्यांना घेऊन चालेल असाच उमेदवार नगराध्यक्ष म्हणून आपल्याला पाहिजे आहे.
हो पाहिजे. हो हो.
काय कोणाचं नाव आहे चर्चेत भाजपकडून, काँग्रेसकडून?
आता भाजपकडून तर रोहित कारू म्हणून आम्ही ऐकून राहिलो आता सध्याच्या परिस्थितीत.
अच्छा, ओळखता त्यांना, कसे आहेत ते?
ओळखतो, म्हणजे असं आमने सामने नाही, पण असं नावानं वगैरे ओळखतो.
फक्त नाव ऐकलं आहे.
हो हो.
आणि काँग्रेसकडून?
काँग्रेसकडून तर आता रेवतकर आहे म्हणते.
अच्छा, कोणते रेवतकर?
ते गंगाधर रेवतकरची पत्नी की काहीतरी
अच्छा, म्हणजे त्यांच्या घरातून कोणीतरी आहे.
आहे असं. हो.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.
आपल्यासोबत काही व्यावसायिक आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विकास शामरावजी झाडे.
अ, काय व्यवसाय करता तुम्ही?
माझं हे टू व्हीलर रिपेअरिंगचा व्यवसाय आहे.
बरं, उमरेड नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे, तर नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार आता अ, दोन्ही पक्ष निवडतील, तर तो उमेदवार कसा असावा, काय अ, वाटते तुम्हाला?
हा. हं. आमच माझ्या मते उमेदवार हा तडफदार आणि काम करण्यात तत्पर असणारा पाहिजे. उमरेडच्या विकासाकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. उमरेडचे बेज बेरोजगार जे मुलं आहेत त्यांच्या रोजगाराचा काहीतरी विचार व्हायला पाहिजे. या पद्धतीचा उम उमेदवार निवडून यायला पाहिजे.
ठीक आहे. नगरपालिकेची निवडणूक आता तोंडावर आली आहे.
हो.
दोन्ही पक्षांकडून किंवा अन्य पक्षांकडून उमेदवार अजूनही निश्चित झालेला नाहीये, तर उमेदवार कसा असावा, काय अपेक्षा आहेत तुमच्या?
नाही.
जो कोणी नगराध्यक्ष पदाचं ज्याला तिकीट होईल, तर जो कोणी नगराध्यक्ष होईल त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत?
हो. नगर परिषद अध्यक्ष म्हणजे असा असावा का जो तळागाळातल्या माणसाला घेऊन चाललं पाहिजे आणि सर्वांच्या समस्या ज्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे. फक्त अध्यक्ष झाला म्हणून त्याने निव्वळ आपलंच घर पाहावं किंवा आपली पूर्ण जमा करणं सुरू करावं यातला भाग नाही पाहिजे तिथे.
अं, भाजपकडनं कोणाचे नाव सुरू आहेत आणि काँग्रेसकडनं कोणाचे नाव सुरू आहेत?
भाजपकडनी आज उमरेड शहरमध्ये जर एखादी पाहिलं आपण तर प्राजक्ता रोहि रोहित कारू जे आहे ते एक असे अस्तित्व दिसून राहिले. तर बा
त्यांची काही कामं आहेत यापूर्वीची उमरेड शहरासाठी?
कामं म्हणजे आता मुख्यतः म्हणजे कसं आहे, कामं तर कोणाचेच दिसून नाही आले आपल्याला, ना सोनटक्के बाईचे आले.
हम्म. म्हणजे हे नव्याने आलेले आहेत की जुने आहेत?
हे एवढी नव्यानेच आले. जर आपल्या खाजगी क्षेत्रामध्ये कोणते कामं करत असतील ते गोष्ट वेगळी, बाकी सामाजिक क्षेत्रात किंवा उमरेड शहरामध्ये जर कोणते कामं केले असं काही निदर्शनात अजूनपर्यंत आलेलं नाही कोणाचंच.
अच्छा. हम्म. हा. हम्म.
पण आता नव्याने हे या लोकांनी सुरुवात केली तर होईल व्यवस्थित.
नावं सांगा, कोणकोणती नावं चर्चेत आहेत?
चर्चेमध्ये आता तसंच प्राजक्ता रोहित कारू दिसून राहिले आहेत, दिलीप सोनटक्केकडले आहेत, वहिनी दिसून राहिलेले आहेत आणि आहे दोन तीन नावं जसे काही हजारे हजारे मॅडम आहेत.
हम्म. आणि काँग्रेसकडनं?
काँग्रेसकडनी आता अजूनपर्यंत काही तसं निश्चित झालेलं नाही वाटते काही कोणाचं नाही.
निश्चित इकडे पण नाही आहे, पण आपण जे नाव चर्चेत असतील ते सांगा.
हो, तर ते आहे ना आता गंगाधर भाऊ रेवतकरकडल्या त्या वहिनी आहेत आमच्या, आणि आहेत बहुतेक आता एक इटनकरकडले दिसून राहिले, सुरतकडले चर्चेत.
अच्छा, म्हणजे ओबीसी महिला राखीव आल्या आहे अध्यक्षपदासाठी, त्यामुळे आता महिलांचाच राज असेल आहे.
महिलेचा राज म्हणजे आता कसं आहे, माणूस मागं माणूस वर्ग मागे गेला, महिला वर्ग समोर आलाय. सरळ सरळ सांगतो.
पण महिला राज आल्यामुळे महिला अध्यक्ष नगराध्यक्ष जर निवडून आल्या तर ते सगळे सूत्र महिला सांभाळतील की त्यांचे पती सांभाळतील?
हा, माणसाचं आता कोणतंच काम राहिलं नाहीये. माणसाचं फक्त एवढं आहे, पोरं पैदा करणे आणि ते सांभाळणे. बाकी जे काही कामं काजं करणार आहे शासकीय म्हणा इतर तिथं ते बायाच करणार आहेत.
हम्म.
माणसं ठवले झाले आहेत.
आपलं नाव?
दिलीप सहारकर.
काय करता आपण?
माझं दुकान आहे.
अच्छा, कशाचं?
हे सायकलचं दुकान आहे माझं.
ठीक आहे, धन्यवाद.
Okay sir.
कसा उमेदवार, काय अपेक्षा आहे तुमच्या नगराध्यक्षाकडनं?
जो नगराध्यक्ष नगराध्यक्षाकडून अशी अपेक्षा आहे, जो उमरेडच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही प्रॉब्लेम्स आहे आपले उमरेडचे रोड, नाली, रस्ते आणि जे काही विद्युतीकरण किंवा आणखीन जे काय त्याच्याकडे लक्ष दिले पाहिजे आणि उमरेडच्या या क्षेत्राकडे काहीतरी नवीन नवीन आणलं पाहिजे आणि तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. अशा स्वरूपाचे काम करणारा आपल्याला या क्षेत्रामध्ये नगराध्यक्ष पाहिजे आणि आपल्या उमरेडच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांना आपल्या उमरेडाकडे लक्ष देऊन विकास साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असा उमेदवार कोणत्याही पक्षाने दिला पाहिजे.
काय कोणत्या पक्षाकडनं अं, कोणत्या उमेदवारांची नावं चर्चेत आहेत नगराध्यक्ष पदासाठी?
नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून श्रीमान गंगाजी रेवतकर यांच्या पत्नी आणि आपले सूरजभाऊ इटनकर यांच्या गीताताई इटनकर, तसेच बी जे पीकडून अरुणा हजारे आणि रोहित कारू आणि दिलीपभाऊ सोनटके यांचे चार पाच जणांचे नावसुद्धा चालू आहे. त्याच्यासाठी कोणीही पक्ष असो पण योग्य उमेदवाराला त्यांनी दिलं पाहिजे, जो आपला उमरेडच्या सर्वांगीण विकास करू शकते असा.
आणि नगरसेवकांबद्दल काय अं, आपलं मत आहे?
नगरसेवक असाच असावा कोणत्याही वार्डात असा का तो लोकांना नेहमी भेटणारा, उठणारा, दिसणारा आणि नेहमी त्यांच्याकडे लक्ष देणारा. तो तो असा नगरसेवक नाही का एकदा निवडून लागा गल्ल्यावर जाऊन बसायचा, कुठं जाऊन राहायचा असा नाही. तो सर्वांच्या याच्यासाठी फिरणारा, सकाळ दुपार संध्याकाळी आपल्या दारी दिसणारा, तो लोकांच्या समस्या सोडवणारा, प्रमाणपत्र लागले, अटॅटेशन लागला तर तुरंत देता आला पाहिजे. त्याला काही तिथं कुठं प्रॉब्लेम झाले, नाली चोकअप झाली, कुत्रा मेला, डुक्कर मेला, त्याला तुरंत सांगता आला पाहिजे. लाईट बंद झाला सांगता आला. अशा सर प्र प्रकारच्या सर्वांना भेटणारा, वार्डात फिरणारा, सर्वांग वार्डाच्या सर्वांगीण विकास करणारा असा नगरसेवक पार्टीनं दिला पाहिजे. तो कोणत्याही पक्षाचा असो. आता येऊन धनाढ्य लोक येऊन बसणार आणि त्याला पक्ष पार्टीनं प तिकीट देणं हे योग्य वाटणार नाही, लोक त्याला नाकारतील. त्याच्यासाठी सर्व पक्षांना विनंती आहे की त्यांनी जो वार्डात नेहमी आपल्या संपर्कात राहतो त्यांना त्या उमेदवार देऊन त्यांना योग्य हे करावं, माझी विनंती आहे.
आपलं नाव?
माझ्या लीलाधर शामराज बोरीकर, मी प्रभाग क्रमांक आठमध्ये राहतो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण आहोत संताजी जगनाडे चौकामध्ये आणि हा चौक अतिशय वर्दळीचा अ, आहे. त्यामुळे या ठिकाणी काही आपल्यासोबत काही तरुण वर्ग आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. अ, सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे, तर आपल्या इथे नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला राखीव आहे आणि काँग्रेस भाजप दोन्ही पक्षांकडनं अजूनही उमेदवार निश्चित झालेले नाही आहे, नाही नगराध्यक्षासाठी किंवा नगरसेवकासाठी.
हो हो बरोबर.
तर नगराध्यक्ष पदाचा जो कोणी उमेदवार असेल तो कसा असावा, त्याने काय काय केलं पाहिजे जनतेसाठी?
म्हणजे जनतेसाठी अ, विचार केला पाहिजे. एम्प्लॉयमेंट, अ, रस्ते वगैरे, अ, वरून अ, स्वच्छ स्वच्छ वातावरण, स्वच्छतेच्या बाबतीत आणि त्याच्या लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे.
स्वच्छतेच्या बाबतीत. हम्म. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार नमस्कार. कृष्णा डोमाजी जोधे, प्रभाग नंबर बारा, चो बारा बारा बारा.
प्रभाग कुठला आपला? अच्छा, काय करता आपण?
मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
अच्छा, बरं.
हां
आता सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे आणि निवडणूक तोंडावर आली आहे, तर नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार असेल आहे तो कसा असावा, काय अपेक्षा त्याच्याकडनं आपल्या?
हां हां हां. नगराध्यक्षाचा उमेदवार असा असा का उमरेडचं डेव्हलपमेंट केलं पाहिजे आणि जो मागासलेला भाग आहे काही एरियामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी त्यांनी प्रगती करावी आणि सर्वच लोकांना तो हिंदू हिंदूच पाहिजे, अशा प्रकारचा अध्यक्ष असावा.
अच्छा, सध्या आता आपल्या उमरेड शहरामध्ये दोन मुख्य पक्ष आहेत, भाजप आणि काँग्रेस.
हा हो.
त्या पक्षांमध्ये कोणकोणत्या उमेदवारांची नावं चर्चेत आहेत, काही सांगू शकता?
हां, काँग्रेस पक्षामध्ये गंगाधर रेवतकर, सूरज इटनकर आणि भेंडेचे का नाव राजेश भेंडे ह्या तीन लोकांचे चर्चेमध्ये नाव आहे.
राजेश, आणि भाजपकडून
भाजपकडून सोनटक्केचं नाव काय, दिलीप सोनटक्के, कारू बस आणि हजारे, अरुणा हजारे ह्या तीन लोकांचे नाव चर्चेमध्ये चालू आहे.
शालिनी. ठीक आहे, धन्यवाद. आपल्यासोबत सराफा व्यापारी आहेत उमरेड शहरातील, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, प्रणव खानोरकर.
उमेदवार जो आहे नगराध्यक्ष पदाचा तो कसा असावा, काय अपेक्षा आहे तुमच्या त्या नगर नगराध्यक्षाच्या उमेदवाराकडनं?
उमेदवार हा तरफदार असावा, कामात समोर येऊन कामं करणारा पाहिजे. त्याच्यामध्ये स्वच्छता सगळ्यात मोठा विषय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्य, सरकारी दवाखाना आहे तिथं सोय सोयी भेटायला पाहिजे. बाहेरून लांबून लांबून लोक येते, त्याच्या हिशोबाने ते सोय मिळायला पाहिजे. तिसरं आहे जे रस्त्यावरती फेरीवाले आहे किंवा फुटपाथवर बसणारे आहे त्यांची परमनंट सोय केली पाहिजे. रस्त्यावर बसून राहते त्यामुळे ट्रॅफिक जामचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
हम्म, पुन्हा
तिसरा एक विषय आहे गाई, जे ढोरं रस्त्यावर बसून राहते त्यामुळे ट्रॅफिक जाम होते, मोकाट जनावर.
मोकाट जनावर. हम्म,
चौथा एक आहे कुत्रे, मोकाट कुत्रे फिरणारे कुत्रे ते भरपूर संख्येत आहे, म्हणजे हजारो कुत्रे असन जे फिरून राहिले, त्याच्यामुळे समोर मागे त्रास होऊ शकते.
मोकाट कुत्री. हम्म,
या व्यतिरिक्त अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहे.
बरं, भाजप आणि काँग्रेसकडनं नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या इच्छुक उमेदवारांची नावं चर्चेत आहेत, काय सांगाल?
बीजेपी कडून कारू आणि हजारेचं नाव समोर येत आहे आणि काँग्रेसकडून इटनकरचं आहे आणि रेवतकर हे दोन नावं समोर येऊन आले.
हम्म, काँग्रेसकडनं? ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्यासोबत शहरातील काही गृहिणी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. समीक्षा महेश देवतळे.
कुठे राहता?
इथेच उमरेडला.
प्रभाग,
आता ते नवीन आहे कोठारी लेआउट.
एरिया कुठला आहे? अच्छा, उमरेडमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आता म्हणजे निवडणूक होत आहे नगरपालिकेची, तर नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तो कसा असायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आपल्या उमरेडचा विकास झाला पाहिजे आणि जे काही म्हणजे उमरेडमध्ये सोयी आहे नाही आहे त्या सोयी झाल्या पाहिजे. मुलां शैक्षणिक झालं, अजून जे काही आर्थिक वगैरे, जसं की आपल्या इथे अ, अंगणवाडी नाही आहे, जसं जे काही मा म्हणजे गरोदर महिला असतात त्यांना जे अ, अन्न वगैरे मिळतात, पोषण, ते इथे मिळत नाही, तर ते एक सुविधा झाली पाहिजे.
म्हणजे गरोदर मातांसाठी पोषण आहाराची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावी असं वाटतं तुम्हाला?
हां हां. हां हां. नगरसेवक हेच आपल्या म्हणजे एरियाचा विकास झाला पाहिजे, जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांनी सॉल्व्ह केले पाहिजे, जसं की हे नाल्या वगैरे, कोणाच्या घरात सांडपाणी जाते, कोणाच्या घरासमोरून पाणी वाहते, त्या वगैरे सुविधा झाल्या.
आपण आता कावरापेठ परिसरात आलो आहे. त्या ठिकाणी काही चहा टपरीवाले आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रकाश हिरामन गवळी.
काय वाटते, नगरपालिकेची जी आता निवडणूक होणार आहे, नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार निवडू, म्हणजे पक्ष ज्या व्यक्तीला तिकीट देईल तो उमेदवार कसा पाहिजे आपल्याला, काय केलं पाहिजे त्याने जनतेसाठी?
नगर परिषद अध्यक्षाचा उमेदवार हा लोकांची कामे करणारा पाहिजे. स्वतः आपल्या पोटाचा विचार न करता जनतेचा विचार करायला पाहिजे आणि त्याने उमरेड सुंदर करायला पाहिजे. स्वच्छ उमरेड, सुंदर उमरेड हा नारा घेऊन आपण सगळी कामे करायला पाहिजे.
पुन्हा आरोग्याच्या अ, समस्या असतील आहे, पाणी, रस्ते, नाल्या, स्वच्छता.
हो, दवाखाना, पाणी, सगळ्या समस्याकडे, उमरेडच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्याकडे त्याने लक्ष द्यायला पाहिजे. दवाखान्यामध्ये फार गोंधळ आहे. नगर परिषद अध्यक्ष त्याकडे लक्ष देत नाही आहे. त्यांनी नवीन आलेल्या उमेदवारांनी लक्ष द्यायला पाहिजे.
आता आहोत आपण उमरेडच्या मिलन चौकात, तर या ठिकाणी काही नागरिक आहेत, यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. संजय मौदेकर.
राहणार कुठे?
Is Milan Chowk.
प्रभाग कुठला आहे?
प्रभाग क्रमांक तीन.
तर आता जी दोन तारखेला नगर नगरपालिकेची निवडणूक हो- होणार आहे, त्या अनुषंगाने नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार निवडणार आहे दोन्ही पक्ष आणि जो कोणता उमेदवार निवडून येईल तर तो उमेदवार कसा असावा अं, आणि त्याकडनं काय त्याच्याकडून काय अपेक्षा असेल आपल्याला?
हा. हा. उमेदवार सुशिक्षित आणि जनमानसामध्ये प्रिय असलेला आणि या अगोदर त्यांच्या म्हणजे सामाजिक कार्यात वावरणारा असावा. फक्त समाजकारणामध्ये ब- बॅनरबाजीवर अ, सामाजिक कार्यकर्ता म्हणून लिहिलेला नसावा असं मला.
उमरेड शहरामध्ये किंवा उमरेड विधानसभेत म्हणा, दोन प्रमुख पक्ष आहेत, भाजप आणि काँग्रेस.
आणि हा, काँग्रेस.
भाजप आणि काँग्रेसमधून अं, जे काही इच्छुक उमेदवार आहेत, तर असे कुठले उमेदवार आहेत ज्यांची नावं चर्चेमध्ये आहेत, काय सांगाल?
त्याच्यामध्ये भाजपाकडून अ, अ, दिलीप सोनटक्के यांच्या मिसेस आहेत आणि अरविंद भाऊ हजारे यांच्या मिसेस आहेत आणि काँग्रेसकडून सुरजदादा इटनकर यांच्या मिसेस आणि गंगाधर काकाजी रेवतकर यांच्या मिसेस, हे नावं चर्चेत आहे.
एकीकडे एकीकडे तापमानाचा पारा खाली खाली घसरतो आहे, तर दुसरीकडे राजकीय वातावरणाचा पारा वर चढतो आहे.
हा. आठ वर्षानंतर आपल्या उमरेड शहरामध्ये निवडणुका होत आहे, त्याच्यामुळं सर्वांना उत्सुकता लागली आहे की कोणता पक्ष बाजी मारेल.
नमस्कार सर.
आपलं नाव?
माझे नाव अनिल जाडे.
अं, कोणता प्रभाग आहे आपला?
माझ्या वार्ड नंबर तीन, प्रभाग नंबर तीन.
हं, काय वाटतं तुम्हाला, आता जी निवडणूक होणार आहे आपल्या इथे नगरपालिकेची, तर अं, नगराध्यक्ष पदासाठी कसा उमेदवार पाहिजे आपल्याला, काय अपेक्षा आहे?
नगर प्रदेश नगर अध्यक्षासाठी तर असा आम्हाला उमेदवार पाहिजे की एक तर उमरेड पाहिला तर किती गड्डे वड्डे, रोडाचे एक रोडाचे काम नाही, काही नाही. असं म्हणजे असं वाटत नाही का उमरेड शहर असला पाहिजे. एखादी असं वाटतं आपण खेड्यात जाऊन राहिलो, खेड्यात राहून राहिलो, अशा पद्धतीनं उमरेड झालेला आहे. पण याचं परिवर्तन व्हायला पाहिजे आणि चांगलं काम व्हायला पाहिजे, असं नगराध्यक्ष आपल्या उमरेड क्षेत्रासाठी पाहिजे, अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
सध्या कोणत्या उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची नावं चर्चेत आहे दोन्ही पक्षांकडून?
एक आपला गंगाधरजी रेवतकर आहे आणि हजारे मॅडम आहे, अं, कोणी जितू गिरटकर म्हणून.
आपण आलेलो आहोत उमरेड शहरातला सर्वात जुना प्रभाग एक म्हणजे बुधवारी. हा बुधवारीचा परिसर आजही या ठिकाणी आल्यानंतर ग्रामीण भागात खेड्या गावात आल्यासारखं वाटते. याचं कारण आतापर्यंत झालेले नगराध्यक्ष त्यांनी याकडे विशेष लक्ष दिलं आहे की हा भाग दुर्लक्षित आहे, तर या नागरिकांकडनं जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. उमेश गावतुरे.
काय करता आपण?
मी खाजगी खाजगी काम खाजगी काम करतो, मोलमजुरी.
अच्छा, काय अपेक्षा आहे तुमची? उमेदवार नगराध्यक्षाचा कसा पाहिजे तुम्हाला?
नगराध्यक्ष उमेदवार म्हणजे आपला ज्या जसा उमरेडचा विकास व्हायला पाहिजे तसा विकास झालेला नाही आणि त्याच्यातच एक भाग म्हणजे आमच्या पर वार्ड क्रमांक एक आहे. त्या बा
तुम तुमचा हा बुधवारी पेठ म्हणजे हा जो प्रभाग आहे उमरेड शहरापासून वेगळा का बरं वाटतो?
वेगळ्या याच्यासाठी का हा आमचा शेतकरी यामध्ये या वार्डामध्ये शेतकरी लोक जास्त असतात आणि मजुरी करणारे वर्ग जास्त आहे.
म्हणून विकास नाही झाला का?
हो, असंच म्हणायला काही हरकत नाही. म्हणून याच्याकडे जसं आमच्याकडे ज्या सुविधा पाहिजेत, आता मुलं जे शिक्षणाची मुलं आहेत त्यांना व्यवस्थित बसण्याकरता थोडंसं या ठिकाणी गार्डनची व्यवस्था करून दिली पाहिजे, एखादी सामाजिक भवन आणि त्याच्यात ते एक शिशु मंदिर, म्हणजे जसे आम्ही लहान होतो त्यावेळी तिथं शिशु मंदिर होतं, एखाद्या मॅडम येऊन आम्हाला हात धरून आमच्या शिशु मंदिरामध्ये न्यायच्या, अशी सुविधा आमच्या या एरियात व्हायला पाहिजे. किंवा जे शिक्षित मुलं आहेत ते मोबाईल घेऊन या चौकात बसण्यापेक्षा एखादी लायब्ररी छोटीशी जागा व्यक्त हे करून प- प- सरकारने जे हो याकरता वाचनालयाची गरज आहे या आमच्या वार्डात.
स्पर्धा परीक्षेसाठी वगैरे त्यांना तयार होता येईल यासाठी वाचनालय पाहिजे. ठीक आहे.
बाकी ज्या सुविधा आहेत, लाईट वगैरे ह्या तर चालूच असतात, याच्याबद्दल काही नाही.
हं. हं.
पण जी व्यवस्था पाहिजे ती या ठिकाणी, म्हणजे अंगणवाडी म्हटलं, एक समाज भवन मा- छोटंसं.
बरं, आता दोन प्रमुख पक्ष आहेत आपल्या उमरेड नगरपालिका अंतर्गत, तर कोणत्या पक्षात कोणत्या इच्छुक उमेदवाराच्या नावाची चर्चा आहे, काय सांगाल?
हो, बरोबर आहे. आमच्या इकडे तर दोन पक्ष आहेत, एक काँग्रेस आणि बी जे पी.
कोण आहेत उमेदवार?
काँग्रेसमध्ये चर्चा आता आमच्या इटनकर मॅडमची चालू आहे, योगिता इटनकर मॅडम आहेत काँग्रेसकडून.
पुन्हा?
त्याच्यानंतर अ, गंगाधर रेवतकर आहेत, त्यांची चर्चा चालू आहे.
हं.
आणि इकडे बी जे पीमध्ये म्हटलं तर हजारे मॅडम आहेत आणि सोनटक्के आणि आता युवा नेता म्हणून उभरलेले आमचे रोहित कारू, त्यांची चर्चा चालू आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
हं.
आता आपण आलेलो आहोत उमरेड शहरात अ, प्रभाग क्रमांक सात मध्ये. या ठिकाणी सुद्धा बरेच नागरिक आहेत, तर हे काही फुल अ, व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
बोला. सचिन अनिल महाकाळकर.
अ, किती वर्षापासून इथे व्यवसाय करता?
आमचे आहे तीस पस्तीस वर्षापासून.
तर अ, आता जी निवडणूक होणार आहे त्यासाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अ, निवडले जातील, तर तुम्हाला उमेदवार कसा पाहिजे, काय अपेक्षा असेल उमेदवाराकडून?
हो. हो. आपले कोणते काम असेल, काही असेल, ते निघले पाहिजे त्यांच्याकडे. फक्त नामधारी असून काही मतलब नाही, ते काम आपले झाले पाहिजे, बाकी ते.
आता तुम्ही हा जो व्यवसाय करता, ह्या तुमच्या मालकीच्या जागा आहेत की शासकीय जागा आहे?
हा. नाही, ह्या शासकीय आहे, आपली मालकीची नाही.
मधल्या काळात ह्या जा- जागा रिकाम्या करण्यासाठी पण काही झाले होते, तर त्या अनुषंगानं काही सांगू इच्छिता?
हो, झाले होते ना प्रयत्न. आपलं एकच म्हणणं आहे का त्यांच्याकडनं जे बनेल त्यांनी मदत करायला पाहिजे, आपले समोर
तुम्हाला एक हक्काची जागा द्यायला पाहिजे.
मिळायला पाहिजे.
काय नाव आहे आपलं?
माझे नाव सुनील शिवरकर आहे.
आता आपल्या इथे निवडणूक तोंडावर आली आहे नगरपालिकेची, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार कसा हवा आहे तुम्हाला?
नगर अध्यक्षासाठी असा हवा की नगराचे काम खूप चांगले करावे त्यांनी.
पुन्हा
पुन्हा उमरेडचा खूप सारा विकास करावे.
ज्या काही मूलभूत सोयी सुविधा आहेत, जसं आरोग्य आहे, शिक्षण आहे, रोजगार आहे, स्वच्छता स्वच्छतेचा विषय आहे, तर या बाबतीत काही वाटतं तुम्हाला?
या बाबतीत खूप काही ठिकाणी असं फार गंदगी पण आहे, ते पण झालं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. कोणी पण येऊ, पण नगराचे काम जोरदार व्हावं.